आम्ही तुमच्यासाठी नवीन आहे, पण तुम्ही आमच्यासाठी नवीन नाही. नवीन आहे का? हा. बरोबर आहे. तुम्ही आम्हाला पहिल्यांदा बघता, पण आम्ही तुम्हाला पहिल्यांदा नाही बघत. रोज बघतोय. हो. भारी वाटला. असंच भेटत राहा, असंच करत राहा. खूप भारी वाटते तुमच्या. तंदुरीला पाणी सुटायला लागले अनन्याचं. आणि बघा मागे माझ्या पांडा दिसतोय तुम्हाला एवढा मोठा. तिथं बाकीचे पांडे आहेत, ते एक पांडा. आणि तो गाईज आता आम्ही आलोय पुण्यामध्ये शनिवार वाडा आणि फिरायचं लांब आम्ही एकमेकाला अजून हुडकायला लागलोय. एवढा मोठा मॉल आहे.
तुम्हाला काय करायचं?
तू कैरी खाय बरोबर इथं आहे.
मी मस्त, तुम्ही कशा आहे?
या या बघा तुम्ही आमचं म्हणत होता. Bye bye. मिसळ आलेलं आहे इथं, सगळेजण बसलोय खायला. पाणी पण संपलं आणि पैसे
कारण पैसे कोणाकडेच नाहीये. आमच्या पण तिघांचा मंथ एंड सुरू आहे.
मंथ एंड सुरू आहे.
हो.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही मॉर्निंगला प्लॅन केला आहे बाहेर फिरण्याचा आणि पहिला आम्ही नाश्ता करून जाणार आहे सगळेजण. तर आता आम्ही आलोय सोमेश्वर, तुम्हाला दिसत नसेल, सोमेश्वर मिसळ खायला. इथली फेमस आहे म्हणत्या रोहिणी आणि प्रिया. सो चला आता आम्ही चौघं तर आलोय, अजून तिघं चौघं जण यायला लागल्यात मागून, 5 मिनिटात येतात, बाईकवर आहेत. सो मग त्याने आले की आज जाणार, तुम्हाला दाखवतो कशी मिसळ आहे वगैरे.
आणि आज आम्ही कसं दिसतोय कमेंट मध्ये नक्की सांग.
अरे कॉम्बिनेशन झालं की टन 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 टन. हा
मी जरा वेगळा आहे, पिंक आहे माझा, पिंक आहे, कॉन्ट्रास्ट.
तर तरी हे झालं कॉन्ट्रास्ट. चला गाईज आल्यावर मिसळ दाखवतो तुम्हाला. हे बघा मिसळ खायसाठी तयारी. किती मेंबर्स आलेले आहे, साई आलाय आज मिसळ स्पेशल खायसाठी, इकडे पप्पा आल्यात आणि 2 मेंबर अजून थांबले.
आहेत, येणं चालू आहे गाडीवर.
त्यांची येणार
हा विचार ना सगळ्यांना.
मिसळच्या ऑर्डर सुरू आहे. सो आई वगैरे पण आले, आई आणि शिव आले. हा मिसळ इकडे शिव पण आले आहे. हो भाजी मिसळ आलेली आहे इथं, सगळेजण बसले खायला. बघ सगळं हिने पावभाजी घेतल्या, आम्ही मिसळ घेतली. मिसळ बघा किती भारी आहे, तिथे खाल सुद्धा या तुम्हाला. तो गाईज तर आता आम्ही आलोय पुण्यामध्ये दगडूशेठ टेम्पल. बघा मागे रश किती आहे बघा इथे. आणि अजून आमचे मेंबर आहेत ते कोण कुठे आहेत त्यांनी येते येणार आहे.
येत आहे. हो.
सो आम्ही इथं थांबलो. गर्दी बघू शकता किती आहे, दगडूशेठ हलवाई. तो आम्ही आता चाललोय. गर्दी हो तुटली दोस्ती.
इथं पुण्यामध्ये एवढी गर्दी असते मग. आणि मागं अर्धे आमचे मेंबर राहिले. या या पुढे कडे थांब, त्या तिकडे थांब. आतून इथून दर्शनला एंट्री आम्ही घेऊन आलो दर्शन आणि आता आम्ही चाललोय बाहेर. आता पुढे कुठे जाणार आहे आम्ही तुम्हाला सांगतो. चला चलो आनंद. पिंक पिंक
त्यात मी गरमीत घातले स्वेट शर्ट.
स्वेट शर्ट घातले, मी तर एकदम लाईट वेट घातले, त्यामुळे काही नाही. आता आम्ही आलोय तुळशीबाग, पुणे. तुळशीबागमध्ये फिरायला लागलोय. मार्केटमध्ये गर्दी फुल आहे, काय भेटते का बघायला लागलोय.
ते बाळा गोळा.
तो आता आम्ही चाललोय गर्दी हे काय सोबत राहणार आहे. हे काय इथं मागं लपलं जाऊ हेच हे.
हाय हाय, एक सेल्फी घेऊ.
या या
हो हो,
घरी जातो.
छान वाटलं भेटून. रात्रीचं 15-20 वगैरे.
आम्ही नुसतं मार्केटमध्ये फिरायला लागलोय, काय घेणं तर काय झालं नाही, फक्त फिरायला लागलोय उन्हामध्ये चांगलंच.
घेतलं काहीच नाही अजून,
पाणी पण संपलं आणि पैसे
कारण पैसे कोणाकडेच नाहीये. आमच्या तर तिघांचा मंथ एंड चाललाय.
होय.
लोकांचं मंथ स्टार्टिंग म्हणजे आमचं मंथ एंड.
नाही, ऑलरेडी आमची शॉपिंग झाली आहे, फक्त आम्ही मार्केट बघालो फिरून कसं आहे कसं काय आहे असं. त्यामुळे आता चला, आता कुठं नेक्स्ट लोकेशनला जातोय बघूया.
मी मस्त, तुम्ही कशा?
या या बघा तुम्ही आमचं म्हणत होता.
छान टाकता पण तुम्ही भारी टाकता.
या दादा दादा एक फोटो.
पप्पा, आई.
बाय बाय. आम्ही एंटर केले शनिवार वाड्यामध्ये आणि बघू आता आत तिथं की मस्त वाडा आहे मोठा लाट, तुम्हाला दाखवतो.
तो गाईज आता आम्ही आलोय पुण्यामध्ये शनिवार वाडा आणि आता आम्ही एंटर करणार आहे. हे बघा बाहेरचं व्ह्यू आणि आता आम्ही आत पण दाखवतो तुम्हाला, आत जाऊन. Follow me.
काकडी नाही खात, घरीच नाही खात मी.
तू कैरी खाय मग.
हो, मी कैरीच खाते, मी काकडी नाही खात.
तर इथं आणले आहे कैरी आणि काकडी. गाईज हे आहे बाजीराव पेशवे. नाही भाऊ,
शनिवार वाडा आहे. इसवी सन पूर्व 1732 मध्ये पहिले पेशवे बाजीराव जे आहेत त्यांनी मस्तानीसाठी आपल्या शनिवार वाडा बांधलेला आहे. खूप सुंदर वाडा आहे.
हा वाडा, हा वाला वाडा. हा शनिवार वाडा बाजीराव पेशव्यांनी मस्तानीसाठी बांधलेला वाडा, शनिवार वाडा है ना.
हा बघा, हा शनिवार वाडा पूर्ण दगडांचा वगैरे.
अरे
हाय हाय हाय. तर आता आम्ही शनिवार वाडा बघून बाहेर फिरायला लागलोय. झालं आम्ही बघून, आता आम्ही निघतोय इथून नेक्स्ट लोकेशनला है ना. ते आता नेक्स्ट लोकेशन कुठलं आहे ते तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला कळेलच. ते पण भारी असणार आहे. सो चला, तिकडे लाईट आहे अशी. आता आम्ही उसाचा रस पिलाय, पण अजून एकदा पिणार, थंड होतोय ना. यांना प्यायला नव्हता, आम्ही पिणार आणि एकदा. सो चला नेक्स्ट लोकेशनला जाऊ. सो गाईज आता आम्ही उसाचा रस प्यायला लागलोय. बघा मस्त गार गार थंडगार, या प्यायला तुम्ही पण. तर आता आम्ही आलोय मॉलमध्ये आणि आम्हाला सगळे आम्ही एकमेक सगळे हरवलोय ना. सो फोन लावून कॉन्टॅक्ट करावलोय आणि एकमेकाला आम्ही हुडकून घेऊन जाणार आहे वर. फिरायचं लांब, आम्ही एकमेकाला अजून हुडकायला लागलोय. एवढा मोठा मॉल आहे. बघूया आता कसं कसं. चलो हे बघ, ह्याच्यावर हात ठेवून आले. आता अनन्या त्यांनी भेटले. किती आम्ही पण तुम्हाला हुडकावले, तुम्ही आम्हाला हुडकावले.
आम्ही त्या गेटने आलो, पिटूने लेफ्टने.
काय दुखायला ना
पाय दुखले. कारण मला इकडलं नाही माहिती पार्किंग. पार्किंग इकडलं माहिती मला, पार्किंग इकडलं. आता हे कुठे आहे करू
आता त्यांना आपण हुडकू सगळे मिळून. चला आज आम्ही कुठं आले आपण?
Phoenix market city.
mall मॉलमध्ये आले है ना.
हा मॉल.
सो आता आम्ही बघतो काय काय करायचं, काय काय फिरायचं, काय काय घ्यायचं. आयफोन अजून घेणार आहे सगळ्यांसाठी, मी गिफ्ट देणार आहे सगळ्यांना.
हो,
सो आम्ही नुसतं फिरून जाणार आहे, काय घेणार नाही है ना.
हरवलो होतो आम्ही, त्या जोड्या सगळ्या तुटल्या होत्या.
बघूया. हा एवढा मोठा मॉल आहे तर आम्ही हरवलेलो. हे दोघी एका जागी, आम्ही दोघं एकाकडं, बाकीचे तिघं, हा आम्ही तिघं.
तिघ तिघ साहेब.
नंतर साहेब तुटला ना आमच्यापासून, असं झालं. मग शेवटी भेटलोय. आता बघूया त्यांनी गेल्यात, आले की मग फिरणार. भूक लागली असली तर 15 रुपये भजी प्लेट खाऊन येऊया.
हो, आपण खाऊ जर साईची वेळ झाली तर साई जात आहे.
सो आम्हाला लागले भूक आणि आम्ही थोडंफार काहीतरी खाणार आहे आणि मग आणि निघणार आहे. सो आता आम्ही म्हणतोय साऊथ बॉम्बे हाऊस, साऊथ बॉम्बे बघतो काय काय मिळतंय इथे. गाईज तर आता घेतले पनीर चिल्ली रोल आणि हे तिघे जण खायला लागल्यात.
हो ना ग,
1 2 आणि इकडे 3.
पप्पाने खाल्लं फुटबॉल. खाली गेले ऐक.
हो काय?
मी पण सांगलीतच आहे. भारी, मी यांना बघितलं ओळख. कसे आहात? एक सेल्फी घेऊ शकतो?
सो गाईज, तर आता आम्ही इथं शूट पण केलाय आणि आता आम्ही निघतोय घरी जायसाठी, है ना? घरी जायचं का?
अजून वाट बघतोय.
का अजून कोण काय खाऊ घालणार आहे? पप्पा वाट बघतात. चला तर जातो आम्ही मस्तपैकी घरी.
आम्ही तुमच्यासाठी नवीन आहे, पण तुम्ही आमच्यासाठी नवीन नाही.
नवीन आहे का?
हा, म्हणजे तुम्ही आम्हाला पहिल्यांदा बघता, पण आम्ही तुम्हाला पहिल्यांदा नाही बघत.
बरोबर आहे. रोज बघतोय.
हो,
भारी वाटला, असंच भेटत राहा.
असंच करत राहा, खूप भारी वाटते तुमच्यावर.
नाही तर तुम्हाला तर माहित आहे, आम्ही फिनिक्स मॉलमध्ये आलतो आणि पुण्यात आम्हाला एवढं प्रेम मिळायला लागलं, एवढे भारी भारी म्हणजे आम्हाला कमेंट्स यायला, लाईव्ह भेटून आता खूप छान वाटतं. म्हणजे आम्ही जे जे पुण्यामध्ये भेटल्यात आम्हाला फिनिक्स मॉलमध्ये, त्यांनी जर बघत असेल तर thank you so much. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आम्हाला. खरंच तुम्ही म्हणताय की तुम्ही आमच्यासाठी <laughs> नवीन नाही आहात, आम्ही तुमच्यासाठी नवीन आहे, पण खरं आम्हाला पण भारी वाटलं हे बोलल्यावर तर. आणि जरा आहे ना, खूप भारी वाटलं ना, मजा आली ना?
मजा आली आज.
So thank you so much. ज्यांनी ज्यांनी भेटला त्यांनी नक्की कमेंट करा की आम्ही भेटलो होतो म्हणून. चल. अरे
सर, एक सेल्फी.
हो, मॉल बघितला गाईज पुण्यामधला. कुठला आहे हो?
मोठा मॉल.
कोणता आहे? पिंपरी चिंचवड मॉल. तर आता आम्ही फिनिक्स मॉलच्या बाहेर आलोय आणि बघा मागं माझ्या पांडा दिसतोय तुम्हाला एवढा मोठा. तिथं बाकीचे पांडे आहेत, ते एक पांडा. आणि आता आम्ही कॅब बुक करणार आहे आणि इथून जाणार आहे घरी. मग घरून आणि परत जेवायचं प्लॅनिंग आहे, त्यासाठी आम्ही परत हॉटेलवर जाणार आहे. सो कंटिन्यू बघत राहा, आपल्याला तुम्हाला मजा येणार आहे, कारण की आम्ही जेवणार आणि तुम्हाला मजा येणार. Bye guys.
Cab अजूनपर्यंत आली नाहीये. आम्ही चाललोय समोरच्या.
लेना बे डान्स क्या कर रहा है असं म्हणतो.
सॉरी सॉरी दीदी, सॉरी. आता आम्ही इथं थांबलेलो, पण इथं कॅब येत नाही. हे 6 नंबर गेटला येते, त्यासाठी आम्ही परत चालत सगळे चाललोय. आणि आता आता एक फोन गायब झालता, भेलो मिले अनन्यानं मग दिलता आईकडं, तर आई मागं चालत यायला लागल्या.
आईकडे दिला. आईने पर्स मध्ये टाकला, आई निवांत म्हणते टाकलाय पर्स मध्ये.
तर गाईज फायनली आम्ही आलोय घरी. हे बघा सगळ्यांची हालत. आणि परत जाणार आहे जेवायला बाहेर आम्ही,
आवरून परत
फ्रेश होऊन आहे ना. तर सो आता आम्ही जेवायला आलो हॉटेलमध्ये. गर्दी जास्त आहे, टेबल मोकळा नाही, त्याच्यामुळे आम्ही विचार करालो इथं बसायचा का काय, कारण की मागं लॉन भारी आहे. सगळेजण आले आहेत, प्रिया पण आले आमच्यासोबत, आई, अनन्या, तिकडं रोहिणी आहे आणि साई, हे साई, साई पण आहे आमच्यासोबत. रोहिणीने आज पार्टी देणार आहे, रोहिणीकडून आहे पार्टी, त्यामुळे सगळेजण बसलेत खायला. आणि हे म्हणते की आज बिल फुल मोठं होऊ देणार आहे, एवढं खाणार आहे. तंदुरी आले आता इकडे बघा, तंदुरीला पाणी सुटायला लागले अनन्याचं. चला तंदुरी खातो पहिला. सो काय चिकन थाळी आलेली आहे, भाकरी विथ भाकरी. आणि इकडं पण समोर आल्या, आम्ही बिर्याणी मागवल्या, त्यामुळे आम्ही बिर्याणी. तिकडे 2 मेंबर आहेत, ते पण चिकन थाळी थाळी आले, मस्त भाकरी, मटण आणि रस्सा. आणि आम्ही ऑर्डर केले बिर्याणी. इथे एक बिर्याणी, इकडे एक बिर्याणी. सो बिर्याणीचा मजा घेतो, तुम्ही पण या जेवायला. कशा आहे बिर्याणी? आता जेवण करून आलो आम्ही आणि आता पान खातोय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.